मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई इथं सर्वात मोठे गाव असून येथील लोकसंख्या 25,000वर आहे. आजूबाजूच्या गावची मुख्य बाजारपेठ असून या ठिकाणी परिसरातील गावातील नागरिक तसेच शासकीय, निमशासकीयसह इतर साहित्याची खरेदीसह आरोग्यविषयक कामांसाठी या ठिकाणी नागरिक येत असतात. गावातील नागरिकांसह आजूबाजूला परिसरातील नागरिकांचे आरोग्य पूर्णपणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर अवलंबून आहे. मात्र काही महिन्यांपूर्वी येथील महिला डॉक्टरचे आकस्मिक निधन झाल्याने येथील डॉक्टरचे पद रिकामे झाले. दुसरे डॉक्टर हे सुद्धा आरोग्य केंद्रात उपलब्ध नाही. बऱ्याच दिवसांपासून ते रजेवर आहे, किंबहुना ते सुद्धा सतत गैरहजर असतात. यामुळे येथील आरोग्य केंद्रात येणाऱ्या रुग्णांना मोर्शी, अमरावती किंवा खासगी रुग्णालयात जावं लागतंय. गरोदर मातांना अत्यावश्यक सेवेच्या किंवा प्रसूतीच्या वेळेस डॉक्टर उपलब्ध नसल्याने बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतंय. मध्यरात्री कोणत्याही प्रकारची आरोग्यविषयक समस्या उद्भवल्यास मोर्शी किंवा अमरावतीशिवाय पर्यायच नाही. सध्या संपूर्ण नेरपिंगळाईसह जिल्ह्यात साथीचे रोग सुरू आहे. अशा वेळेस डेंग्यू, मलेरिया, स्वाईन फ्लू सारख्या साथीच्या गंभीर आजाराचा गावात शिरकाव झाल्यास मोठी समस्या निर्माण होऊ शकते. अशी वेळ येऊ नये यासाठी नेरपिंगळाई येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तात्काळ आरोग्य अधिकारी यांची नेमणूक करावी. यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत फोनवर चर्चा करून उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमरावती जोशी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर असोले यांच्यासोबत चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी पंचायत समितीच्या माजी उपसभापती सोनाली नवले ह्या आक्रमक झाल्या होत्या. यांनी अमरावती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर असोले यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी असोले यांनी 5 तारखेपर्यंत कंत्राटी डॉक्टर उपलब्ध करून देणार असे आश्वासन दिले. त्या अनुषंगाने सोनाली नवले यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी कल्पना पाकोडे, विधानसभा प्रमुख तिवसा भाजपा, प्रमोद घाटे, युवा शक्ती ग्रामविकास संघटना जिल्हा उपाध्यक्ष तथा पत्रकार अन्सार कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य रुपेश गणेश, ग्रामपंचायत सदस्य सुरेश कुरसुंगे, ग्रामपंचायत सदस्य नेरपिंगळाई हे उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.